तुम्ही रस्त्यावर ट्रक बघितला असेल, रस्त्यावर खड्डा बी बघितला असेल, खड्ड्यामध्ये चाक जाताना बघितलं असेल. म्हणजे रस्त्यावर ट्रक बघितला, रस्त्यावरचा खड्डा बघितला, खड्ड्यामध्ये ट्रकचं चाक जाताना बघितलं, खड्ड्यामध्ये अख्खा ट्रक जाताना कधी बघितला का? खड्ड्यामध्ये अख्खा ट्रक गेला, तो कुठे गेला? पुण्यात गेला. त्याच पुण्यामध्ये काही काही बॅनर लागले होते, आधुनिक पुण्याचे शिल्पकार, जे आता उपमुख्यमंत्री पदाची अख्खी अर्धी खुर्ची घेऊन बसणारे एक पुण्याचे शिल्पकार आहेत, त्यांचे संकटमोचक तुमच्याकडे. आणि आता खड्ड्यात अख्खा ट्रक गेल्यानंतर नक्की संकटमोचक काय करणार हाच प्रश्न पडलाय. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खरं तर दिल्लीच्या नेतृत्वाकडून महाराष्ट्राच्या नेतृत्वाचे काही पत्रकार बांधव सांगत होते, गोची अशी झालीये का वेषांतर करू करू, पक्ष फोडू फोडू, सरकार पाडू पाडू, प्रेस कॉन्फरन्स घेऊ घेऊ, नंतर डोळे पुसत बंगल्यातून बाहेर येत सांगावं लागलं, अर्धी ते अर्धी घेतो उपमुख्यमंत्री पद. अशी परिस्थिती काही जणांची झाली. त्यामुळे काही ज्येष्ठ पत्रकार सांगत होते, आई जीव घालीना न बाप भीक मागू देना, अशी काही नेतृत्वाची परिस्थिती झाली. तर नेतृत्वाची परिस्थिती अशी झाल्यानंतर नेमकं संकटमोचक काय करणार हा मोठा प्रश्न पडला.